आज मी खूप दिवसानंतर लाईव्हला आलेलो आहे. जवळपास आपल्याला तीन चार दिवस झालं, खूप धावपळ चालू असल्यामुळं मी लाईव्हला आलो नाही, कारण की मला लाईव्हला यायला टाइमच भेटला नाही. त्यासाठी सगळ्यांना सॉरी. खूप जण आपल्या लाईव्हची वाट बघत असतात, पण तर चला या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? जेवण वगैरे झालं का तुमचे? सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट करून सांगा लवकर लवकर, काय चाललंय मग तुमचं? आणि सगळ्यांचं welcome माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा पटापट पटापट. बाकी काय चाललंय तुमचं मग? या आपल्या लाईव्हला फटाफट फटाफट. जेवण वगैरे झाले का सांगा लवकर लवकर, सगळ्यांनी पटापट सांगायचं आहे. आणि माझ्या लाईव्हला हिंदी आणि मराठीमध्ये नक्कीच कमेंट करा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिप्लाय देईल. इंग्लिशमध्ये कुणीही कमेंट करू नका, ही विनंती आहे सगळ्यांना. तर चला लवकर लवकर आपल्या लाईव्हवर जॉईन व्हा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. खूप जण आपल्या लाईव्हला जॉईन होत असतात, पण गेल्या हल्लीमध्ये दोन तीन दिवस मी लाईव्हवर नव्हतो, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची एकदा सॉरी. त्याच्यानंतर आपण रेग्युलर रोज लाईव्हला येण्याचे नक्कीच प्रयत्न करू. आता तर तुम्हाला माहित आहे, कारण की खूप जण आता फक्त आणि फक्त लाईव्हच चालू आहे, जिकडे तिकडे सगळे लाईव्ह चालू आहेत. पण आपण एवढ्या लाईव्ह घेत नाही, आपण एक टाइम लाईव्ह घेतो, कधी तेही घेत नाहीत. तर बघू आज किती जण तुम्ही मला सपोर्ट करत आहात. मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी फक्त आणि फक्त हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये कमेंट करायची आहे, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका प्लीज, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचंच मनापासून welcome आहे. लाईव्ह करून बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यांनी कोणी आपला व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी आपला व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आपण एक राणीचा व्हिडिओ टाकलेला आहे, राणीच्या बागचा, तो राणीच्या बागचा व्हिडिओ नक्की तुम्ही जाऊन बघा. आपण जस्ट आत्ता संध्याकाळच्या टायमाला अपलोड केलेला आहे तो. तर मी सगळ्यांना विनंती करीन सगळ्यांनी तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लाईक केलंय त्यासाठी धन्यवाद. लाईव्ह करून बघताय कमेंट करून सांगा. लाईक केलं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या कमेंट करा. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हला ज्यांनी कोणी माझा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी नक्कीच बघण्याचे प्रयत्न करा, ही विनंती आहे. खूप छान असे त्याच्यामध्ये आपण प्राणी दिसले टाकलेले आहेत. जेवढे राणीबागमध्ये प्राणी आहेत ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवलेले आहेत. तर तुम्ही नसेल बघितला तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. ज्यांनी लाईक केले त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचंच माझ्या लाईव्हमध्ये मी मनापासून welcome करतो. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. जेवण वगैरे झाले का नाही तुमचे तेही सांगा. पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर लाईव्ह करून बघताय कमेंट करा. Welcome तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. दादा मराठीत कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल.
अ, मराठी हिंदी में कमेंट करो, आपको रिप्लाई मिलेगा. इंग्लिश मुझे नहीं आती, इसके लिए सॉरी. तर चला लवकर लवकर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. लवकर लवकर लाईक करा. लाईक डन हो दादा. ओके, thank you संगीताताई लाईक केल्याबद्दल. नमस्कार दादा, नमस्कार तुम्हाला पण. जेवण वगैरे झालं का ताई तुमचं? नॉल भाई जी, जेवण झालं का दादा? मुंबईचे तुम्ही? आ, हो, जेवण वगैरे झालेलं आहे. तुमचं झालं का ताई जेवण? माझं जेवण झालेलं आहे. तुमचं जेवण झालं का सांगा कमेंट करून. हाय, आप मराठी में कमेंट करो, आपको रिप्लाई मिलेगा, या हिंदी में कमेंट करो. इंग्लिश में आपको नहीं रिप्लाई दे सकूंगा. ताई तुमचं जेवण झालं का? संगीता ताई तुमचं जेवण झालं का सांगा लवकर लवकर. हो, आमचं जेवण झालेलं आहे. आणि आपण एक खूप छान असा व्हिडिओ टाकलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळे ओरिजिनल प्राणी बघायला भेटतील. वाघ, सिंह, त्याच्यानंतर हत्ती, पानगेंडा, कुठल्या कुठल्या प्रकारचे बगळे आहेत, हरणं आहेत, काईट आहेत. ते आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे राणीबागचा, तो नक्की जाऊन बघा. कसं आहे हो. हिंदीमध्ये कमेंट करा तुम्ही. हिंदी टाईप करके कमेंट करो, मैं आपको रिप्लाई दूंगा. लाईक केलं त्याच्यासाठी धन्यवाद सगळ्यांचं. आणि सगळ्यांनी हिंदीत कमेंट करा, मराठीत कमेंट करा. सभी को मैं तहे दिल से स्वागत करता हूँ और सभी को कहना चाहूंगा कि हिंदी और मराठी में कमेंट करो. काय म्हणता मग ताई साहेब, काय चाललंय तुमचं? या लवकर लवकर लाईव्हला, लाईव्ह लाईक करा, कमेंट करा पटापट पटापट. संगीताताई गेलात का आपल्या लाईव्ह तुम्ही? राम राम जी. ओके, आपको भी राम राम. जीपी आप हिंदी में कमेंट करो, आपको मैं दूंगा कमेंट का आपके रिप्लाई. इंग्लिश मुझे नहीं आती है, इसके लिए सॉरी. आप हिंदी में कमेंट करेंगे, मैं आपको उसका रिप्लाई जरूर दूंगा. पीजी सर, आप हमें हिंदी में कमेंट करो या मराठी में टाइप करके कमेंट करो या हिंदी टाइप करके कमेंट करो, आपको उसका रिप्लाई जरूर मिलेगा. आपका welcome मेरे लाइव में. आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हो, कौन से जिले से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना. लाइक किया इसके लिए धन्यवाद.
आप लाइव मेरा कौन से जिले से देख रहे हो बता देना. और हिंदी में कमेंट करेंगे तो मैं आपको उसका आंसर जरूर बताऊंगा. इंग्लिश मुझे नहीं आती है, इसके लिए मैं सभी को कहना चाहूँगा कि सभी मुझे हिंदी में या मराठी में कमेंट करो, आपको उसका रिप्लाई जरूर मिलेगा. तर चला लवकर लवकर या लाईव्हला. मैं झारखंड से हूँ. ओके, thank you, आपने तुरंत बता दिया झारखंड से आप मेरा लाइव देख रहे हो, अच्छा लगा और तहे दिल से आपका स्वागत है मेरे लाइव में. <clears throat> आपका खाना पीना हो गया क्या? पीजी सोनपास, मैं झारखंड से हूँ. अच्छा लगा, आपने तुरंत रिप्लाई दे दिया मुझे हिंदी कमेंट करके, सच में अच्छा लगा. आपका खाना हो गया क्या? ताई तुम्ही माझा लाईव्ह बघताय का? जी okay. B D C C M P C M P ताईच्या चॅनलचं काय नाव आहे समजत नाही. सोने की तैयारी है बस. <laughs> अच्छा, अभी आप गांव से जब लाइव देख रहे हो तो अभी गांव में सब सोते होंगे. मैं शहर से हूँ, इसके लिए मैं लाइव चला रहा हूँ. देखता हूँ कोई अपने लाइव पे आता है तो थोड़ा वेट करूँगा, अगर कोई नहीं आ रहा है तो मैं लाइव बंद करूँगा. इसके लिए देखते हैं अभी कितनी यूट्यूब फैमिली अपने को सपोर्ट करती है, ज्वाइन करती है, वही सभी का इंतजार कर रहा हूँ. तर चला लवकर लवकर या लाईव्हला. लाईव्ह करून फक्त सगळ्यांनी कमेंट करून सांगायचे पटापट पटापट. माझा आवाज व्यवस्थित येतोय का तुम्हाला? या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. लाईक डिसलाईक करू नका, लाईक डिसलाईक करू नका, लाईक डिसलाईक करू नका. या लवकर लवकर पटापट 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 लाईव्हला लाईव्ह करून बघता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
झोप लागली.
सोने की तैयारी है बस. बोलो और आपका कैसा चल रहा है भाई साहब? तर चला लवकर लवकर या लाईव्हला. लाईव्ह कुणी जाऊ नका प्लीज. सगळ्याला विनंती आहे लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचंय सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले की नाही सांगायचं कमेंट करून. पीजी आप सो गए हो क्या इतने जल्दी? लाईक केले त्यासाठी तुमचा धन्यवाद. या लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, लाईव्ह करून बघताय सांगा सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर.
या लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये पटापट. जेवण वगैरे झाले की नाही सांगा सर्वांनी फटाफट आणि कमेंट करा. लाईव्ह करून बघता नक्की सांगा लवकर लवकर. या बरं पटापट पटापट लाईव्हला आपल्या. आप भी चलिए भाई जी, सोने का टाइम हो गया. आ, ओके भाई साहब, अभी हमारा टाइम बाकी है. हम लोग बारह साढ़े बारह बजे तक बैठते हैं लाइव पे, तो चला रहे हैं लाइव, देखते हैं और थोड़ा टाइम. अभी इधर कैसा है, आ, शहर में इतना जल्दी नहीं सोते. अभी मेरा जस्ट खाना हुआ है और खाना खा के मैं लाइव पे बैठ गया हूँ. कल मिलते हैं. ओके, thank you. आप मेरे लाइव में आ गए, इसी के लिए मैं आपका दिल से स्वागत करता हूँ और धन्यवाद आपको जो मुझे लाइव में आपने मुलाकात की है, अच्छा लगा. तो आपको शुभ रात्रि, गुड नाईट. तर चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट. लाईव्ह करून बघताय सगळ्यांनी फटाफट कमेंट करून सांगा आणि सगळ्यांचे जेवण वगैरे झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर पटापट पटापट पटापट. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? चला पटापट पटापट या बरं लवकर लवकर लाईव्हला आपल्या. काय चाललंय बाकी तुमचं? लवकर लवकर कमेंट करून सांगा पटकन. शुभ रात्रि, जय श्रीराम. ओके, शुभ रात्रि आपको भी, गुड नाइट. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओके, तर चला या लवकर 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 लाईव्हवर पटापट पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका, सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं आहे आणि फटाफट फटाफट लाईव्हवर येऊन कमेंट करायचे आहे. लाईव्ह करून बघता नक्की सगळ्यांनी सांगायचं आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. भावांनो बहिणींनो, काय चाललंय तुमचं? जेवण वगैरे झाले का सांगा. थोडा टाइम मी थांबणार आहे लाईव्हवर, जास्त वेळ तुमचा घेणार नाही, त्यासाठी या लवकर लवकर लाईव्हला. लाईव्ह करून बघताय कमेंट करून सगळ्यांनी सांगायचं आहे पटापट पटापट. लाईव्ह कोणी जायचं नाही आहे, सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं आहे फटाफट.
या लवकर लवकर लाईव्हला. जेवण वगैरे झाले नाही सांगा पटकन सगळ्यांनी. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? चला पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. अं, संजय ताई लय लवकर फरार झाले वाटते फुरूर. या ताई साहेब पण गेल्या वाटते लवकर. या पटकन आपल्या लाईव्हवर भावांनो बहिणींनो, लवकर लवकर या, पटापट या. लाईव्ह कुठून बघताय सांगा सगळ्यांनी. तुम्ही माझा लाईव्ह कुठून कुठून बघत आहात लवकर लवकर सांगायचं पटापट. अरे यार, का लपवले पण यार. तर चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट. आणि सगळ्यांनी फटाफट फटाफट कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय सांगा पटकन. ताईचे कमेंट कसं काय दिसत नाही यार, काय होतंय? चला लवकर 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 या लाईव्हवर पटापट पटापट. काय माहिती काय झालं?
या लवकर लवकर, सगळ्यांचं welcome आपल्या लाईव्ह मध्ये. पटापट पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी. लाईव्ह कोणी जाऊ नका, लवकर लवकर. काय होतंय यार लाईव्ह मध्ये, काही समजतच नाही मला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर पटापट पटापट लाईव्ह करून मग सांगा सगळ्यांनी फटाफट. तुमचे जेवण वगैरे झाले का नाही सांगा लवकर लवकर सगळ्यांनी बरं. लाईक करा पटापट पटापट या लाईव्हला आपल्या लवकर लवकर सगळ्यांनी. लाईव्ह करून बघताय सांगा लवकर लवकर कमेंट करून बरं. पटापट पटापट मराठीत कमेंट करा लवकर लवकर. तुमचे जेवण वगैरे झाले का नाही सांगा फटाफट. या लवकर लवकर लाईव्हला. या लवकर लवकर पटापट पटापट लाईव्हला आपल्या सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचं आहे.
ठीक आहे.